उत्पादन क्षेत्रात भारत जरी अग्रेसर असला तरी तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अजूनही पिछाडीवर आहे. तंत्रज्ञान क्षेत्रात भरारी घ्यायची असेल तर युवा अभियंत्यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे, असं प्रतिपादन प्रसिद्ध शास्त्रज्ञ पद्मश्री डॉक्टर शिवराम भोजे यांनी केलं. कसबा बावड्यातील डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयात आयोजित टेक्नोत्सव टू के नाईन्टीन या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
डी वाय पाटील शिक्षण संस्थेच्या कसबा बावडा इथल्या डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयात चौदा ते पंधरा मार्च या कालावधीत टेक्नोत्सव टू के नाईन्टीन या संशोधन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांच्या नवकल्पनांना वाव मिळावा तसंच त्यांच्या संशोधन वृत्तीला चालना मिळावी यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेचं उद्घाटन प्रसिद्ध शास्त्रज्ञ पद्मश्री डॉक्टर शिवराम भोजे यांच्या हस्ते झालं. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर क्षमा कुलहल्ली, स्पर्धेचे समन्वयक डॉक्टर टी बी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मश्री डॉक्टर शिवराम भोजे यांनी आज आपण काय शिकतोय आणि आपण देशाला काय देतोय हे समजून घेण्याची गरज व्यक्त केली. आगामी दोन दशकात भारतातील सर्वच क्षेत्रात आमूलाग्र बदल दिसून येतील. हे बदल फक्त तंत्रज्ञानामुळे होणार आहेत. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांनी भविष्यातील नवबदल लक्षात घेऊन संशोधन केलं पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कृषी, औद्योगिक क्षेत्राबरोबर सामाजिक क्षेत्रातही तंत्रज्ञानामुळे बदल झालाय. मेक इन इंडिया ही संकल्पना यशस्वी करताना प्रत्येकानं आपला वाटा उचलला पाहिजे. सध्या अभियांत्रिकी शिक्षणातील गुणवत्ता ढासळत असून यामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. आज अनेक जण अभियांत्रिकी पास होऊनही त्यांना नोकरीच्या संधी मिळत नाहीत. यासाठी विद्यार्थ्यांनी वेळेचा सदुपयोग करून नाविन्यपूर्ण निर्मिती केली पाहिजे. अशा स्पर्धांच्या माध्यमातून तुम्हाला चांगलं व्यासपीठ मिळतं, त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. अभियंत्यांनी संघभावना ठेवून काम करण्याची गरज असून जीवनात यशस्वी होण्यासाठी आपल्या कामावर लक्ष केंद्रित करून प्रयत्न केले पाहिजेत असा मूलमंत्र डॉक्टर शिवराम भोजे यांनी दिला. उपप्राचार्य डॉक्टर क्षमा कुलहल्ली यांनी अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याचं सांगितलं. सध्याच्या तंत्रज्ञानाच्या युगात विद्यार्थ्यांना सर्व क्षेत्रातील ज्ञान असलं पाहिजे. यामुळे नवनिर्मिती करताना विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळते. या स्पर्धेत नाविन्यपूर्ण कल्पनांच्या सहाय्यानं विद्यार्थ्यांनी नवनिर्मिती केली पाहिजे असं मतही त्यांनी व्यक्त केलं. विद्यार्थ्यांनी सर्व क्षेत्रातील ज्ञान आत्मसात करताना स्वतःच्या विचारांना चालना दिली पाहिजे. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी नवतंत्रज्ञान आत्मसात करावं असं आवाहनही उपप्राचार्य डॉक्टर क्षमा कुलहल्ली यांनी केलं.
यावेळी प्राध्यापक मधुलेखा भूमकर, प्राध्यापक टी बी पाटील, प्राध्यापिका राधिका ढनाल, प्राध्यापिका मनीषा भानुसे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, अधिष्ठाता, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी स्पर्धक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी डी वाय पाटील शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील, उपाध्यक्ष आमदार सतेज पाटील, विश्वस्त ऋतुराज पाटील यांचं सहकार्य लाभलं, तर प्राचार्य डॉक्टर अजितसिंह जाधव यांचं मार्गदर्शन लाभलं.